नाही का वाटत असं?
अंड्याची भाजी करायची का आज?
करायची की, खावा म्हणलं पोरांना कसली
कसली उकडलेली भुर्जी?
बुर्जी करून देणार एवढा टायमिंग नाही मला, इरबा कटाळा आलाय.
का पोळ्या करायच्या एक एक?
नाही पोळ्या, दोन चार कांदा चिरणार आणि टाकणार आहे पड्डेशन त्याच्यात.
अगं पोळ्याच केलेलं परवडतं.
अशी थोडीशी सरबरीत ना?
चार वेळा त्या तव्याला कुठं बसायचं.
मम्मी सरबरीत ना? किती अंडे ते? 1, 2, 3, 4,
म्हणून पप्पांना, पप्पा तर काय पप्पा खातात आज काय मला वाटतं उद्या आज आणि उद्या पप्पा काय घरी येतात का नाही माहितीच नाही, गॅरंटी नाही पप्पाची.
14 अंडी तो. आता उद्या इलेक्शन.
पप्पालाच वाटतंय मीच उभा राहिलो का काय काय माहिती. असंच पप्पा पळत्यात माग बघ.
ह्यात का अशा अंडी ठेवल्या तो?
पाय जाऊ दे,
कुत्रं खात ते. कांदा लय चिरू नकोय,
कुत्र खाते
10 अंड्याची होईन का?
त्याला लावायचं गोट कांदा.
होय मम्मी, ह्या 10 अंड्याची होईन का?
मोठं मोठं दोन तीनच चिर.
नसल्या कुठलं चिरवाते मोठं मोठं.
ती
कढई घेते अण्णा, जाड जाड कढई पड्डीशीने उरकू दे.
जाड कुठं आहे ती पातळ पातळ.
हा तीच तीच
आजी मला झाड्यात काढते या.
ते पातळ आहे.
तीच कापड पाहिजे होतं नाही का तिथं ती
ही
ते माझं करतोय.
कापड नाही हाय की इथं पुसायचं.
इथं भाकरी चाललं तर बापू आला वाटतं, गाडीचा आवाज येतोय.
झाले माझ्या भाकरी.
आजीच्या भाकरी झाल्या तर आजी वाढू झाली भाकरीला.
आज मंगळवार आहे, लाकडीचा बाजार असेल. होय.
झाले.
हाय की आता काय करतो मग
ए बॅटरी
बापू गेलता का नाही?
काय माहित नाही. कालवा नको करू बा, फोडशील तू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
भाजी भुर्जी करावं म्हणलं आता साधी, उशीर झालाय. भाजी काय केलीच नव्हती, मी गेलती धार काढाय, धार काढून आली म्हणलं आता मग भाजी करावं.
1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कांदा टाकून साधी करायची आपली कांद्याची भुर्जी.
मसाला आता टाकायचा.
नुसता मसाला आणि मीठ टाकायचं आणि ती चार वेळा ती तीन वेळा पोळी करण्यापेक्षा एकदा.
थोडीशी अशी सरबरीत करणार कशी अख्खी मोकळी?
नाही मोकळी करणार, सरबरीत नाही ना आता काय.
सगळी मोकळी करायची म्हणलं ती 4 अंडी पण टाकी पुरण का 10 अंड्याची सगळ्यांना?
बर बर
तू, बापू, मी, ज्ञानू, आणू, चिवी,
सगळे आहेत हो हो सगळे आहेत.
मग कर पातळ थोडं पीठ टाकायचं.
बर
5 जण आहे आपण.
खोबरं आहे की त्यात?
1, 2, 3, 4, 5, 6.
कांदा कसलं तिखट आहे इथं.
थोडं थोडं
निम हिंदी निम मराठी, काय चाललंय नेमकं?
1, 2, 3, 4, 5.
थोडं टाक कांदा मग बस कर. पीठ टाकायचं, खोबरं आणि पीठ.
आणि आज लवकर चालाय स्वयंपाक, पण लवकरच अंधार पडतोय बाहेर तर.
लवकर नाही, उशीर झाला या बाळा पोटची.
7 वाजले नाहीत अजून.
सात बी नाही तुझ्या वाजल्या.
हा हा.
बरोबर 5:30ला दिवस मावळला.
होय, आता कामाचा दिवस आणि येळ बारका आणि रात्र
हा.
आता पप्पा आता परवा दिवशी जाता येईल.
आणि म्हणजे देवानी
पप्पा येत्या संध्याकाळी उशिरा, सकाळी जातात लवकर.
अरे पप्पाचा नको राव सारखं तुझ्या कौतिक सांगू, पप्पा लय काम असतं.
मला जायचंय सुटर आणाय. शाळेत जाताना आता सुटर लागेल, लागतंय गार हात आहे मारणाचं. मी तर मला तर रगतनच बाहेर निघणार मी तर. लईच गार लागतंय.
हो,
सुटायलाच नाही होय तुला.
अह होत.
तो लय रोज घालतो, तो रोज घालतो.
ते स्वेटर होता पण किती बारका होता, पार आता माझ्या त्या गोठ्यापर्यंत यायला लागला.
बघितलं काय बोलतोय?
गोटी.
गोट्या गोट्या
तू माग सर ग, हो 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 कर त्याच्या बसतील, तुला काय भरोसा नाही.
ये इथं शेकाय चल.
मला काय दिसायचं बंद.
ते स्वेटर जर शाळेत घालून गेलो का सकाळच्या शाळेला, पोर मला असे चिडवत्यात, बारक्यापणीचा कधीचा स्वेटर घालून आला, किती वर्षापूर्वीचा,
10 वर्षाचा आहे म्हणायचं, मी जरा मृत आणला होता.
इतकाच जुना झालाय.
काय त्यांना म्हणावं, तुम्हाला घ्या घेऊन देता का मला मग, असं म्हणायचं असतं. बापूला जेवायचं का इचरून ये बाबा.
बरं असून द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
हा, अगं नको नको नको.
किती मिनिटात व्हिडिओ काढ?